नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगावसह सोलापूर येथील आजचे 5 जून 2024 रोजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, पाहूयात लासलगाव सोलापूर येथे कांदा बाजारभाव काय निघाला, संपूर्ण माहिती थोडक्यात पाहूयात. सुरुवातीला लासलगाव बाजार समितीतून लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज 302 नगांमधून सुमारे 6000 क्विंटल कांद्यासाठी आवक आज लासलगाव बाजार समितीमध्ये दाखल झालेली आहे. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 700 रुपयापासून ते जास्तीत जास्त 2227 रुपये प्रति क्विंटल असा कांदा लासलगाव येथे विकला गेला. सरासरी कांदा 2100 रुपये प्रति क्विंटल या दराने लासलगाव बाजार समितीमध्ये विकला गेला आहे. लासलगाव मार्केटमध्ये सरासरी बाजारभावात आज सुधारणा पाहायला मिळाली. जास्तीत जास्त 2200 ते 2225 रुपये प्रति क्विंटल कांदा आज लासलगाव येथे विकला गेला. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर येथील आवक पाहूया. सोलापूर मार्केटमध्ये आज 60 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. सोलापूर येथील देखील आवक आज इथे काही घटलेली पाहायला मिळाली. तर मित्रांनो, येथील लासलगाव त्याचबरोबर सोलापूर येथील आजचे कांदा बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती जर आपण नवीन असेल तर दररोज हा कांदा बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.